धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सगळ्यांना माहिती आहे श्रावण महिना सुरू झाला आहे. अनेक शिवभक्त शिवलीलामृत पारायण, नामस्मरण, ओम नम शिवाय या मंत्राचा अखंड या मंत्राचा जप केला जातो, नामस्मरण केलं जातं, उपवास केले जातात. श्रावण महिना हा खरं नवीन सृष्टी निर्माण करतो. श्रावणात नवीन चैतन्य येतं, झाडांना पालवी फुट, श्रावणात सगळीकडे हिरवळ असते, सगळी सृष्टी ही नवचैतन्य बहरलेली असते. तर अशा ह्या श्रावण महिन्यात महादेवांची उपासना केली जाते, शंकर भगवानांची उपासना केली जाते आणि ही शिवभक्तांसाठी एक आनंदाची एक पर्वणीच असते. तर नमस्कार, मी प्रिया Priya swamianubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. प्रत्येक शिवभक्त हा आपल्याला शिवभक्ती मिळावी, शिवांचा आशीर्वाद मिळावा म्हणून ह्यासाठी झटत असतो. प्रत्येकजण श्रावण महिना लागला की शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करतो, पठण करतो, नामस्मरण करतो. पण काहींना शक्य होत नाही ते नोकरीनिमित्त किंवा त्यांच्या व्यवसायानिमित्त त्यांना शिवलीलामृताचं पा पारायण करता येत नाही. त्यांना खूप इच्छा असते पण त्यांच्याकडनं ती पारायण होत नाही, त्यांच्याकडे वेळ नसतो पारायण करायला. तर अशांसाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो. हाच व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा हा व्हिडिओ. लेडीज असो वा जेंट्स, ह्या सगळ्यांना वाटतं की आपण शिवभक्ती करावी, शिवांची उपासना करावी, पण लेडीजना शक्य होत नाही किंवा जेंट्सनाही शक्य होत नाही. त्यांना त्यांची कामे असतात. लेडीजला लहान मुले, घर, हा आपला एक प्रपंच असतो आणि सगळ्यांना वाटतं की श्रावण महिना आला आहे आणि शिवांची उपासना करावी, काहीतरी शिवभक्ती करावी, ज्यामुळे आपल्याला मोक्ष प्राप्त होईल, आपली जी काही अडलेली कामं आहेत ती पूर्ण होतील, आपल्या कामातील अडथळे निघून जातील, आपले कामं होतील, आपली इच्छा पूर्ण होईल असे सगळ्यांना वाटत असते. आणि त्यामुळं प्रत्येकजण हा शिवभक्तीसाठी झटत असतो. मनुष्य म्हटलं की इच्छा, अपेक्षा या गोष्टी आल्याच, पण त्याच्याकडे वेळही नसतो आणि इच्छा तर पूर्ण व्हायला पाहिजे अशी त्याची भावना असते. तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, त्यासाठी एक सेवा सांगणार आहे, जी केल्याने तुमची सगळी काही कामे पूर्ण होतील, इच्छा पूर्ण होतील. तर अशी कोणती सेवा आहे, चला बघूया. या सेवेला नाही कोणते कडक नियम नाही, उपवास वगैरे काहीच नाही. फक्त काय करायचं आहे तर प्रत्येक श्रा आता सगळ्यांना माहिती आहे श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिना आता सुरू झाला आहे. सगळ्यांनी हीच एक फक्त सेवा करायची. तुम्हाला शिवलीलामृत पूर्ण पारायण करणं जमत नसेल तर ही एक फक्त सेवा करा आणि आपली इच्छा पूर्ण करून घ्या. तुमच्याकडे वेळही नाही आहे आणि तुमची इच्छा पूर्ण करायची आहे तर त्यासाठी खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. तर प्रत्येक दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार शिवलीला अमृत या ग्रंथातील अकरावा अध्याय सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही वाचा, संकल्प करा आणि बघा एका महिन्यात तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. हा अध्याय म्हणजे रुद्र अध्याय. शंकर भगवानानेही स्वतः हा अध्याय तुम्हाला सांगितलेला आहे वाचायला. हा अध्याय म्हणजे संपूर्ण शिवलीलामृताचा सार, निष्कर्ष आणि परमेश्वर कृपेचा अनुभव ह्या अध्यायातनं कळतं आपल्याला. ह्या अध्यायात शंकर भगवानाने स्वतः सांगितले आहे की जो या अध्यायाचे पठण करेल, मनापासून श्रद्धेने या अध्यायाचे पठण करेल, त्याचे सर्व पाप नष्ट होतील आणि मोक्ष मिळेल. हा अध्याय केवळ कथा नाही, एक जीवन बदलून टाकणारी अनुभूती आहे. शिवलीला ऐकून आणि वाचून देव आपल्या जवळ येतो. भक्तीच्या मार्गावर चालणारा हरतो नाही तर तो विजेताच ठरतो. या अध्यायात असेही सांगितले आहे की शिवभक्ताने सतत नामस्मरण, जप, ध्यान आणि गुरुसेवा ही करत राहावी. शिवाचे स्मरण म्हणजे शुद्ध जीवनाचा आरंभ. आजचा माणूस चिंता, दुःख, संकटे आणि मानसिक अस्वास्थ्य अशाने ग्रासलेला आहे. पण या अकराव्या अध्यायात एक आश्वासन आहे. हा अकरावा अध्याय संकटमुक्त करणार आहे आणि शिवकृपेचा अनुभव करणार आहे. हा अध्याय नक्की सकाळ संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की वाचा. ह्यामुळे तुम जो काही भयानक त्रास असेल किंवा जी काही इच्छा असेल ती पूर्णच होईल. अपमृत्यू असतील, अपमृत्यू होत असतील घरामध्ये तर ते टळतील ह्या अध्यायाने. हा अध्याय सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही वाचू शकता. ह्या अकराव्या अध्यायाचं पठण केल्यावरती तुम्हाला नक्कीच शिवाची कृपा प्राप्त होईल आणि त्यांचं जीवन प्रकाशमय होईल. म्हणूनच मंडळी, जर तुम्हाला आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, आध्यात्मिक शांती हवी असेल तर ह्या अध्यायाचं पठण नक्की करा. या श्रावण महिन्यात, पूर्ण श्रावण महिन्यात ह्या अध्यायाचं पठण करा आणि शिवांना प्रसन्न करून घ्या, शिवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. शिवलीलामृत वाचणं, शिवलीलामृतातला अकरावा अध्याय वाचणं म्हणजे आपल्या स्वतःच्या आत्म्याला शिवाशी एकरूप होणं, शिवाशी जोडून ठेवणं होय. तर हा अकरावा अध्याय, रुद्र अध्याय नक्की वाचा आणि शिवाची कृपा प्राप्त करून घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.